हॅलो दोस्तो, कशा आहात? चांगलेत ना? चांगले जरा. आज मी बनवते सोड्यांची भाजी बनवते. हे जे सुकलेले सोडे असतात ना, ओले अर्धवट सोडे असतात, ते म्हणजे माशाचाच एक प्रकार असतो, त्यांना सुकवल्या जातं, बारीक असतात ते. तर यांची भाजी मी बनवते. यांना मी आधी ना गरम पाणी करून गरम पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तर कारण की ते जी घाण असते त्यांची ती निघून जायला पाहिजे म्हणून गरम पाण्यात टाकले. त्याच्यासाठी मी लसूण घेतला, आलं, खोबरं, एक मिरची आणि कांदा घेतला. मिरची तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, मी टाकलेली आहे. तर हे सगळे वस्तूंना आता आपण तव्यावर भाजून घेऊ आणि मग त्यांची एक बारीक पेस्ट बनवून घेऊ. तर इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यात मी कांदे टाकेल, आधी कांदे भाजून घेईल आणि नॉर्मल थोडंसं तेल पण टाकेल, ज्याच्याकडून ते पटकन होऊन जातील याच्यासाठी. तर इथे मी कांदे टाकलेले आहेत. कांदे चांगले भाजून घेईल. आपण जसे बाकी भाजींना भाजतो तसे भाजून घ्यायचे जास्त. आणि थोडंसं तेल टाकेल मी आता इथं. तेल टाकायचंच, कारण की ना कांदा आहे ना खाली लागायला लागतो मग नाहीतर. आणि असं केल्यामुळं लवकर पण भाजला जातो कांदा, त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकायचं. तर इथं बघा माझा कांदा चांगला भाजला गेलेला आहे. आता तो मी साईडला करेल आणि बाकी म्हणजे तव्यावरच राहू दे, तर त्या साईडला करेल आणि जे बाकीच्या वस्तू आहेत त्या भाजून घेईल. आणि त्याच्यात खोबरं आधी खोबरं भाजून घेईल, नंतर मग असं एक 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 वस्तू करून सगळे भाजून घेईल मी. खोबरं कमी घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमचे भाजी तुम्हाला किती बनवायची त्या हिशोबाने बनवू शकता. माझी भाजी थोडीशी जे जास्त नाही आहे म्हणून मी थोडंसं तुम्हाला घेतलं. त्यानंतर हे बघा लसूण का आपला खोबरं बी चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता आलं आहे, लसूण, हिरवी मिरची जी मी घेतली होती ती हे सगळे एक एक करून सगळे भाजून घेईल मी. हे बघा इथं आलं टाकलं, परत लसूण आणि ते सगळं भाजून घेईल. लसूण मी सहसा भाजूनच घेते, कारण की तो भाजलेला लसूण चांगला असतो. आता हे बघा हिरवी मिरची पण मी टाकून दिली त्यांच्यासोबतच. आता ती पण चांगली भाजून घेईल आणि ती पण साईडला करेल. आणि मी 2-3 काजू घेतलेले ते पण टाकेल.
काजू चवी आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला टाकायचं तुम्ही टाकू शकता, नाही टाकायचं नाही टाकलं तरी चालेल. तसं काही येत नाही. टाकायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, पण मी काजू टाकते थोडेसे. आता हे सगळं भाजून घेतले, सगळं एकत्र करेल आणि एका डिशमध्ये काढून घेईल आणि ते थंड होऊ देईल. थंड झालं का मग मी मिक्सरमधून काढून घेते. आता हे बघा, हे मस्तपैकी सगळं भाजलं गेलेलं आहे. मी इथं गॅस बंद केला आणि एका डिशमध्ये काढून घेईल. डिशमध्ये काढून घेईल आणि मस्तपैकी थंड होऊ देईल आणि थंड झाल्यावरच ते आपण मिक्सरमधून काढून घ्यायचे, त्याच्याशिवाय नाही. आता इथं मी हे थंड होतील. तुम्ही बघू शकता इथं माझं जवळजवळ थंड होऊन गेलेलं आहे. आता हे मी मिक्सरमध्ये काढून घेईल. मिक्सरमधून काढले. हे बघा, बऱ्यापैकी थंड होऊन गेलेलं आहे. मिक्सरमधून काढून घेईल मी. आता हे मिक्सरमध्ये टाकताना थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं आणि मग दळायचं. त्याच्याने अजून पटकन दळलं जातं. त्यानंतर मी इथं थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्त्याने टेस्ट छान येते भाजी.
ये
नॉनव्हेजच्या भाजी तुम्ही कुठलीही मसाल्याची भाजी बनवा, त्याच्यात थोडासा कढीपत्ता टाकला का ती टेस्ट देते. इथं माझा मसाला तयार आहे.
माणसं भारी.
इथं कढाई ठेवली मी गरम करायला, तिथं तेल टाकलं आणि जो आपण मसाला बनवलेला आहे तो मसाला त्याच्यात टाकून घेऊया.
आता खूप लोक येतील पाहतो आता कायमस्वरूपी करतो. आता हिला त्याला कॉम्पिटिशन झालं. मी भरेल म्हणलं किती.
हे बघा, तेल तुमची आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्या आधी जिरं, मोहरी टाकायची आणि त्यानंतर मग जो आपण मसाला बारीक केलेला आहे तो टाकून देऊ आणि मसाला चांगला कळसून घ्यायचा. तो जेवढा चांगला कळसून घेणार तुम्ही तेवढी ते छान टेस्ट येईल भाजीला. भाजीला खूप छान टेस्ट येते आणि खूप छान लागते सोड्याची भाजी. हिवाळ्यात खायला पाहिजे. सोडे कॅल्शियम भरपूर असतात त्यांच्यामध्ये. आणि हिवाळ्यात ना गरमी त्याच्याने येते म्हणून ती हिवाळ्यात सहसा खायला पाहिजे. उन्हाळ्यात गरम पडतात, उन्हाळ्यात नाही खायची, पण हिवाळ्यात खायला काही हरकत नसते की हिवाळ्यात खूप छान असतात, त्याच्यात पौष्टिक पण खूप असतात, कॅल्शियम भरपूर असतात त्याच्यात आणि हिवाळ्यात कॅल्शियम जेवढं खाल्लं जाईल तेवढं चांगलं असतं. हिवाळ्यात भरपूर खायला पाहिजे ते. तर इथं माझी आता सोड्याची भाजी तर मसाला चांगला करसला गेलेला आहे. ते तर आता मी मसाले टाकेल. मसाल्यांमध्ये लाल मिरची, गरम मसाला, हळद आणि धनिया पावडर ही हिंग हे सगळे वस्तू टाकेल. आणि त्यानंतर तोही मसाला चांगला कळसून घेईल आणि नंतर मग त्याच्यात आपण सोडे टाकूया आणि मग नंतर मग जेवढा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी टाकून द्यायचं. हे बघा, इथं मी आता मसाला चांगला कळसून घेईल. मसाला जेवढा चांगला कळसला तेवढी टेस्ट चांगला येतो भाजीला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. हे बघा, इथं माझा मसाला चांगला हे व्हायला लागलेला आहे. आता ह्याच स्टेजवर मी सोडे जे पाण्यात ठेवले होते पाण्यातनं काढून अजून परत धुवून घ्यायचे, गरम पाण्यातनं काढून चांगले धुवून घ्यायचे आणि मग सोडे टाकायचे. सोडे गरम पाणी त्याच्यासाठी टाकले जातात कारण की त्याच्यावर खूप हे लागलेलं असतं, खारट पाणी असतं, माती लागलेली असते आणि ते त्याची जी एक घाण असते ती बारीक आपल्याला दिसत नाही, म्हणून गरम पाण्यात टाकले की ती घाण सगळी निघून जाते. म्हणून गरम पाण्यात टाकायची असते आणि एक चांगले धुतले जातात ते. त्याच्यानंतर मग हे बघा, इथं मसाला चांगला झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आणि तेलही आता चांगलं सुटायला लागलेलं आहे ह्या स्टेजवर, बघू शकता तुम्ही. बघा तुम्ही किती छान मसाला भाजला गेलेला आहे, कलर बी खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं मी हे जे बघू शकता तुम्ही तेल चांगलं सुटायला लागलेलं आहे. त्या स्टेजवर आपण आपण मसाले टाकायचे. तेल सुटलं म्हणजे समजून घ्यायचं की आपला मसाला चांगला कळसला गेलेला आहे. हे बघा, इथं मी आता सोडे धुवून घेतलेले आहेत, चांगले धुवून घेतले आणि हे आता मी भाजीमध्ये टाकून देईल आणि चांगले धुतल्यानंतरच ते टाकायचे गरम पाण्याने. आता हे मी मसाल्यामध्ये टाकून देईल आणि त्यांना शिजायला वेळ लागत नाही, लगेच शिजतात, 5 मिनिटात शिजतात. जसे मासे पटकन शिजून जातात तसे ते पण पटकन शिजून जातात, त्यांना जास्त वेळ लागत नाही आणि खूप सुंदर लागतात ते. हे बघा, हे तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे कलर. आता इथं आपण ते पाणी सोडून देऊ आणि पाणीचं आपल्या आवडीनुसार मीठ, त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आणि मीठ टाकताना मी थोडंसं बघायचं, कारण की सोड्यांमध्ये पण खारटपणा असतो, म्हणून मग थोडंसं कमीच टाकायचं. वाटलं तर आपण नंतर घेऊ शकतो, टेस्ट करून बघायचं, मग तुम्ही बाहेर मीठ टाकू शकता. चवीनुसार मीठ. नंतर हे पाणी टाकलं, पाणी टाकल्यानंतर मग मस्तपैकी उकळू द्यायची आणि ते चांगलं उकळलं की आपली भाजी तयार आहे. सोड्यांना शिजायला वेळ लागत नाही, ते लगेच 5 मिनिटात शिजून जातात. आता मी मसाल्यात ते कळसून घेतले तेव्हाच शिजले असतील, शिजून गेले असतील.
नंतर मग कोथिंबीर आणि ही आपली भाजी तयार झाली. खूप छान. आम्हाला सार खूप आवडतं. आमच्या घरी सगळेजण ना ते <laughs> सोडे खाण्यापेक्षा ते सोड्यांचा जो रस्सा असतो ना, तो नुसता प्यायला आवडतो आमच्या घरात. खूप छान आवडतो. हे बघा किती छान तडी आलेली भाजीला, तुम्ही बघू शकता. आता या तुम्हाला दाखवते किती छान कलर आलेला आहे भाजीला आणि खूप टेस्ट पण आलेला आहे. तर मी इथे सर्व करते आता आणि तुम्हाला दाखवते किती छान भाजी आलेली. मला तर आमच्या घरी तर सगळ्यांना आवडते सोड्याची भाजी आणि हिवाळ्यात आम्ही करतो, खूप करतो. आणि त्यानंतर ही आपली सोड्याची भाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर माझी ही सोड्याची भाजी तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.